Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
कर्तव्य बजावताना प्राण गमावणाऱ्या जवान पाटणे येथील चेतन यशवंत अहिरराव यांच्या निधनानं तालुक्यात शोककळा पसरली आहे. शासकीय इतमामात त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. गेल्या 5 वर्षांपासून प्रामाणिकपणे होमगार्ड म्हणून सेवा बजावणारे चेतन यशवंत अहिरराव, वय 26 वर्ष, यांचं ड्युटीवर असताना झालेल्या अपघातात निधन झालंय. सायंकाळच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं तालुक्यात हळहळ व्यक्त होते. अहिरराव हे घरातील आधारस्तंभ होते. आई, वडील आणि मोठा भाऊ असा परिवार असून कुटुंबाच्या जबाबदाऱ्या त्यांनी खांद्यावर घेतल्या होत्या. अल्पवयातच आयुष्य संपल्यानं कुटुंबियांसह नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकऱ्यांमध्ये शोककळा पसरली. त्यांच्या आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे पाणावले. त्यांचा अंत्यसंस्कार शासकीय इतमामात करण्यात आला. यावेळी शिक्षणमंत्री दादा भुसे, तालुक्यातील अधिकारी, मान्यवर तसंच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. सैनिकी शिस्तीत सलामी देण्यात आली. वीर जवान अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कर्तव्य बजावताना प्राण गमावणाऱ्या या जवानाचं बलिदान तालुक्यातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. चेतन यांच्या निधनानं होमगार्ड दलासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली.